हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांच्या कष्टाला, त्याच्या श्रमाला मी समर्पित करीत आहे. मी एकट्याने ही लढाई या ठिकाणी लढली. माझ्या आमच्या मित्रपक्षाकडे काही ठिकाणी फार काही मदत आम्हाला झाली नाही. राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचे नेते पण काही माझ्या फार सोबत नव्हते, परंतु कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं आणि पैसे इतका प्रचंड भडीमार समोरच्या पार्टीकडनं झाला आणि त्याच्यामुळे ही काटेची टक्कर या ठिकाणी झाली. नाहीतर मी एवढी प्रचंड कामं केली की ॲम्ब्युलन्सपासून अंतिम संस्काराच्या कार्यापासून सगळे इतकं मी विकास या शहराचा केला. पण दुर्दैवानं समजा हा निकाल थोड्या थोडक्यात जर हुकला असता तर बुलढाणा शहराचा सत्यानाश झाला असता, कारण राज्यात पण सरकार नाही आणि इकडे पण आमदार जर वेगळा आला असता तर ही सगळी प्रोजेक्ट बंद पडली असती.
नाही, खरं म्हणजे आमचा उमेदवार इतका सक्षम होता, त्यांना मीच काय मुख्यमंत्र्याची सभा सुद्धा त्यांनी स्वतःहून रद्द केली आणि त्यांना पूर्ण त्या ठिकाणी जिंकून यायचा, मोठ्या फरकानं जिंकून याचा आत्मविश्वास होता. तर त्याच्यामध्ये मताची थोडीफार कमी त्या ठिकाणी पडल्यामुळं कदाचित त्यांना तसं वाटत असेल.
हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांच्या कष्टाला, त्याच्या श्रमाला मी समर्पित करीत आहे, कारण कार्यकर्त्यांच्या बळावरच हा विजय या ठिकाणी झालेला आहे. आणि मी एकट्याने ही लढाई या ठिकाणी लढली. माझ्या आमच्या मित्रपक्षाकडे काही ठिकाणी फार काही मदत आम्हाला झाली नाही. राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचे नेते पण काही माझ्या फार सोबत नव्हते, परंतु कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं आणि पैशाचा इतका प्रचंड भडीमार समोरच्या पार्टीकडनं झाला आणि त्याच्यामुळे ही काटेची टक्कर या ठिकाणी झाली. नाहीतर मी एवढी प्रचंड कामं केली की ॲम्ब्युलन्सपासून अंतिम संस्काराच्या कार्यापासून सगळे इतकं मी विकास या शहराचा केला. पण दुर्दैवानं समजा हा निकाल थोड्या थोडक्यात जर हुकला असता तर बुलढाणा शहराचा सत्यानाश झाला असता, कारण राज्यात पण सरकार नाही आणि इकडे पण आमदार जर वेगळा आला असता तर ही सगळी प्रोजेक्ट बंद पडली असती. आणि त्याच्यामुळे काहीशा फरकाने का होईना शेवटी विजय विजय महत्त्वाचा आहे. एका मताने विजय असला काय, एक लाखाने असला काय, शेवटी विजय जो जिंकला तो सिकंदर असतो. त्याच्यामुळे हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित करीत आहे.
राज्यामध्ये राज्यामध्ये संपूर्णपणे महायुतीची सत्ता येताना दिसतंय असं चित्र आहे.
आता आपण आम्हाला नेहमी विचारायचं, आम्ही तुम्हाला दोनशे प्लस सांगायचो पण तुम्ही विश्वास ठेवत नव्हते. कट टू कट सगळे सांगायचे की एवढ्या जागा येतील, पण आज eknath shinde साहेबांचं, देवेंद्रजीच्या कामामुळे आणि अजितदादांच्या प्लॅनिंगमुळे आज आपण दोनशेच्या पुढे राज्यामध्ये सरकार च्या आमदार हे या ठिकाणी येताना दिसून येत आहेत आणि भक्कम सरकार येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला सगळ्या लोकांना बघायला मिळेल.
मतदारांना काय सांगणार?
मंत्री महोदय, जे आमदार संजय गायकवाड आहेत त्यांनी असा आरोप केला आहे की तुम्ही त्यांना मदत केली नाही निवडणुकीमध्ये, त्यांचं काम केलं नाही, काय सांगणार?
नाही, खरं म्हणजे आमचा उमेदवार इतका सक्षम होता, त्यांना मीच काय मुख्यमंत्र्याची सभासुद्धा त्यांनी स्वतःहून रद्द केली आणि त्यांना पूर्ण त्या ठिकाणी जिंकून यायचा, मोठ्या फरकानं जिंकून यायचा आत्मविश्वास होता. तर त्याच्यामध्ये मताची थोडीफार कमी त्या ठिकाणी पडल्यामुळं कदाचित त्यांना तसं वाटत असेल. त्यांनी जे काही आरोप केले त्याला मी उत्तर देणार नाही, पण बुलढाणा मतदारसंघ असेल, बुलढाणा जिल्हा असेल, यातली जनता शु सुज्ञ आहे आणि सुज्ञ जनता निश्चितच त्या ठिकाणी कोणी काय केलं हे काही लोकांना मी सांगावं अशातला भाग नाही. लोकं समजून आहेत आणि लोकं ते समजतात.
त्यांनी असाही आरोप केला आहे की तुम्ही मिलिंद नार्वेकर यांना सांगून जयश्री शेळके यांना उमेदवारी अ, म, दिली आहे म्हणून.
नाही, मी राहुल गांधी उद्या कोणी माझ्यावर हे म्हणते की मी राहुल गांधीला फोन करून चिखलीची जागा, आपलं बुलढाण्याची जागा काँग्रेसच्या ऐवजी उबाठाला सोडा, असंही माझ्यावर काँग्रेसवाले आरोप करू शकतात. आरोप करणाऱ्यामध्ये काही ते, त्याच्या जिभे म्हणजे कोणी आरोप करू शकतं, पण आरोपात किती तथ्य हे जनता समजत असते.